ही मका आहे मित्रांनो, ह्याच मक्यापासून संकरित केलेली एक गिन्नी गवताची नवीन व्हरायटी विकसित झालेली आहे. आणि हो हा जो दुसरा मक्याचा जो प्लॉट आहे मित्रांनो आपला, हा पण तुम्ही बघू शकताय, सेम टू सेम मक्यासारखाच आहे. हे मक्याचं ताट पण मी इथं लावतो की जेणेकरून मग तुमच्या लक्षामध्ये येईल. बघू शकता, हे ओरिजिनल मक्याचं ताट आहे आणि हे आपलं याच्यापासून संकरण Napier गवत केलेलं आहे त्याचं ताट आहे. की याला फक्त कणीस येत नाही आणि ह्या जी मक्याला आहे याला कणीस आहे. याला आपण एकदा लावल्याच्या नंतर वर्षानुवर्ष कटिंग करून आपल्या जनावरांसाठी आपण खाऊ घालू शकता. याचं एकच पान आहे, कमीत कमी पाच ते सहा फुटाचं एक पान आहे. मक्याचं ताट आहे, याचं पण मी एक घेतो. हा, आता दोन पानं माझ्या हातात आहेत, पण फरक तुम्हाला इथं कळत नसन. सेम टू सेम दोन्ही पण सारखेच पानं आहेत, रुंद आणि दिसायला पण तुम्ही बघू शकता एकदम क्लोजअपनी बघा. हा बघा, याच्यामध्ये तुम्हाला फरक सुद्धा कळत नसन की कोणचं मक्याचं आहे आणि कोणचं आपल्या ह्या अमेरिकन फाईव्ह जी Napier गवताचं आहे. चुरगळून जर असा वास घेतला तर याचा मक्यासारखा येतो आणि याचा सुद्धा पानाचा तुम्ही असा चुरगळून वास घेतला तर शंभर टक्के तोच वास तुम्हाला यायला पाहिजे. बुडापासून तर शेंडापर्यंत याला फक्त आणि फक्त निसता बघा पाला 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 एकदम मक्यासारखा पालाच आहे, पालाच आहे. शेतकरी मित्रांनो नमस्कार, Yash Goat Farm And Seeds या युट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा आपले स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, नेहमी आपण Goat Farming Dairy फार्मिंगचा व्यवसाय करत असतो आणि Goat Farming Dairy farming म्हटलं की सर्वप्रथम आपल्या समोर येतो प्रश्न चाऱ्याचा, त्यातली त्यात हिरव्या चाऱ्याचा. तर हिरव्या चाऱ्यामध्ये आपण विविध प्रकारचे चारा आपल्या पशुधनासाठी देतच असतो. तर आता माझ्या पाठीमागं जी हे आहे तर हे तुम्ही ओळखलंच असन, काय तुम्हाला वेगळं सांगण्याची गरज नाही. तर ही मका आहे आणि मक्यामध्ये सुद्धा खूप अशा वेगवेगळ्या विविध प्रकारच्या जाती आपल्याला बघायला मिळतात. त्या उत्पादनाच्या आसन, चारा उत्पादनाच्या आसन, बीज उत्पादनाच्या आसन, अशा वेगवेगळ्या. पण विषय काय होतोय शेतकरी मित्रांनो, जर आपण मक्याची जर लागवड केली, आज जर लागवड केली तर एक दोन तीन महिन्यानंतर मका आपल्या पशूंसाठी घालण्यासाठी येते आणि आपण ते तोडून त्याचा मूर घास तयार करून ठेवतो किंवा अशाच हिरव्या प्रमाणात आपल्या पशुधनासाठी ते आपण चारा म्हणून देतो. तर एकदा लावल्याच्या नंतर आपल्याला मक्याचं पीक काय करावं लागतंय, वारंवार लावावं लागतंय. तर ही जी मका आहे मित्रांनो, ह्याच मक्यापासून संकरित केलेली एक गिन्नी गवताची नवीन व्हरायटी विकसित झालेली आहे. भरपूर शेतकऱ्यांना ते माहिती पण आहे आणि ज्या शेतकऱ्यांना माहिती नाही त्या शेतकऱ्यांसाठी मी पुन्हाच्या व्हिडिओच्या माध्यमातून सांगतोय. आता बघू शकताय तुम्ही, हा पूर्णपणे हा मक्याचा प्लॉट आहे.
फक्त होतंय काय मित्रांनो, मका फक्त आपण एकदा लावल्याच्या नंतर ती परत परत आपल्याला लावा लागती. परत परत मका लावायची म्हणल्याच्या नंतर परत आपल्याला शेताची नांगरट करायची, परत रोटा मारायचा, सरी काढायची, परत ते बियाणं आणायचं, परत ते लावायचं. एवढा कुटाणा करून देखील ही कधी कधी काय होतंय का जी आपली आळी आहे, आळी मकांना सुधरून देत नाही. आता हा मकाचा प्लॉट पूर्ण तोडणीसाठी आलेला आहे, तरी सुद्धा अजून बघू शकता याची जी पानं आहेत पूर्णपणे आळाने खाल्लेले आहेत. आपण स्प्रे देऊ देऊ कंटाळतो आणि याच्यावरती आपण खूप हानिकारक कोरोजन सारखे स्प्रे मारतो शेतकरी मित्रांनो. जर आपण याच्यावरती कोरोजन सारखे स्प्रे मारत असेल तर त्याचे अंश याच्यामध्ये शंभर टक्के उतरणार आहे. याच्यामध्ये गेल्याच्या नंतर ते हानिकारक होणार आहे आणि आपणच परत ते आपल्या जनावरांसाठी देणार आहे. जर याच्यामध्ये विषारी औषध गेलं तर तेच औषध आपल्या जनावरांच्या पोटामध्ये जाऊ शकतंय. तर पर्याय नाही आपल्या पैसे फवारण्या मारल्याशिवाय, कारण की आळाच तेवढे त्रास देत आहेत. तर सांगण्याचं तात्पर्य शेतकरी मित्रांनो, आता याच्यापासून ह्या मक्यापासून आपल्याकडे एक Napier गवताची व्हरायटी आलेली आहे. चला आपण डायरेक्ट तिथं जाऊया. आता आपण आलेलो आहे आपल्या दुसऱ्या मक्याच्या प्लॉटमध्ये. आतापर्यंत मी तुम्हाला ह्या मक्याच्या प्लॉटमध्ये होतो. ह्या मक्याचं पान बघू शकताय तुम्ही, जसंच आहे. ह्या मक्याला फक्त कणीस आहे. आणि हो हा जो दुसरा मक्याचा जो प्लॉट आहे मित्रांनो आपला, हा पण तुम्ही बघू शकताय, सेम टू सेम मक्यासारखाच आहे. हे मक्याचं ताट पण मी इथं लावतो की जेणेकरून मग तुमच्या लक्षामध्ये येईल. बघू शकता हे ओरिजिनल मक्याचं ताट आहे आणि हे आपलं याच्यापासून संकरण Napier गवत केलेलं आहे त्याचं ताट आहे. फक्त बदल एवढाच आहे शेतकरी मित्रांनो की याला फक्त कणीस येत नाही आणि ह्या जी मक्याला आहे याला कणीस आहे. आणि ह्या मक्याचं जी आपलं वैशिष्ट्य मी तुम्हाला सांगितलं मित्रांनो, ही एकदा लावल्याच्या नंतर आपल्याला एकदाच काम येते. आणि याच्यापासून हे अमेरिकन फाईव्ह जी Napier गवत आहे, सेम टू सेम मक्यासारखं बनवलेलं. याला आपण एकदा लावल्याच्या नंतर वर्षानुवर्ष कटिंग करून आपल्या जनावरांसाठी आपण खाऊ घालू शकता. शंभर टक्के मका क्रॉस गवत आहे, बघू शकताय. याचं पण मी तुम्हाला पान दाखवतो. हे बघा, याचं एकच पान आहे, कमीत कमी पाच ते सहा फुटाचं एक पान आहे. पानाची रुंदी पण तुम्ही चेक करू शकताय. हे जे आपलं मक्याचं ताट आहे याचं पण मी एक घेतो. हा, आता दोन पानं माझ्या हातात आहेत, पण फरक तुम्हाला इथं कळत नसन. सेम टू सेम दोन्ही पण सारखेच पानं आहेत, रुंद आणि दिसायला पण तुम्ही बघू शकता एकदम क्लोजअपनी बघा. हा बघा, याच्यामध्ये तुम्हाला फरक सुद्धा कळत नसन की कोणचं मक्याचं आहे आणि कोणचं आपल्या ह्या अमेरिकन फाईव्ह जी Napier गवताचं आहे.
दोन्हीचा पण तुम्ही असा चुरगळून जर असा वास घेतला तर याचा मक्यासारखा येतो आणि याचा सुद्धा पानाचा तुम्ही असा चुरगळून वास घेतला तर शंभर टक्के तोच वास तुम्हाला यायला पाहिजे. आणि थंडीच्या दिवसामध्ये जसा मक्याला तुरा येतो तसाच तुरा याला येतो, फक्त कणीस येत नाहीये. आणि वर्षानुवर्ष आपण एकदा लागवड करून आपल्या पशुधनासाठी हे गवत देऊ शकतोय. याची लागवड कशी करायची इतर ज्या माहिती आहेत आम्ही आमच्या यूट्यूब चॅनलला संपूर्ण व्हिडिओ सविस्तर बनवून टाकलेले आहेच. जर कुणाला याच्या बियाण्याची कांड्याची जर आवश्यकता लागत असेल तर आम्ही अशा पद्धतीत कांड्या तयार करून संपूर्ण भारतभर पाठवायचं काम करत असतो. पद्धतीत इथं ह्या अमेरिकन फाईव्ह जी Napier गवताच्या कांड्या तयार करायचं काम चालू आहे आणि संपूर्ण भारतभरातून आपल्याला कंटिन्यू ऑर्डर असतात. अशा पद्धतीने ऑर्डर करून आपण पार्सल पॅक करून ते पार्सल पाठवत असतो. ही अशी कांडी आपण त्याची बनवली जाती. तीन बाय तीन वर याची लागवड करायची. तीस रुपयाला एक कांडी तुम्हाला मिळेल. कांडी महाग असण्याचं कारण शेतकरी मित्रांनो, हा जो प्लॉट आहे तुम्ही आता इथं बघू शकताय, हा जनावरांसाठी खाण्यासाठी एकदम उत्तम झालेला आहे, जबरदस्त. पण याला कांड्याच नाही, याला कांड्याच नाही, बघू शकताय बुडापासून तर शेंडापर्यंत याला फक्त आणि फक्त निसता बघा पाला पाला पाला, एकदम मक्यासारखा पालाच आहे. एकदम आवडीने जनावर खातात. कांड्याची संख्या याला खूप कमी निघते, त्यामुळे थोडंसं महाग आहे. एकदा लागवड केल्याच्या नंतर निश्चित आपण दहा पंधरा वर्ष परत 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 कापून घालू शकताय. सुरुवातीला थोडंसं स्लो येतंय शेतकरी मित्रांनो, एक तुम्हाला पाच सहा सात आठ महिन्याचा कालावधी पण लागू शकतो. त्याच्यानंतर तीन ते चार महिन्याला याची कापणी रेग्युलर होती. एकदम पोषण मूल्य असणारा हा अमेरिकन फाईव्ह जी Napier चारा आहे, शंभर टक्के मक्याचा क्रॉस आहे. तर कोणाला कांडी पाहिजे असेल तर स्क्रीनवर नंबर आहे, तुम्ही मागवू शकता. आणि इतर माहिती आमच्या चॅनलला संपूर्ण प्रॅक्टिकली आम्ही करून टाकलेली आहेच. तर शंभर टक्के मका क्रॉसचा व्हिडिओ कसा वाटला आणि अजून विविध प्रकारचे याच्यावरती व्हिडिओ आपण बनवणार आहे. तोपर्यंत चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला हिट करा. फेसबुकला पेज बघत असाल तर फेसबुकला फॉलो करून घ्या, इन्स्टा I Dila follow करा. थांबूया आजच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय जवान जय किसान.